राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL, AMOL KOLEKAR PATIL या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्यासोबत आहेत आज उरण विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार manohar sheth bhoir आहेत. साहेब, खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती.
धन्यवाद.
अं, कशा प्रकारचा प्रचार चालू आहे, मतदारांचा कशा प्रकारे आपल्याला प्रतिसाद मिळतोय?
मतदारांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. मी मतदारांमध्ये आज गेलेलो नाही, मी गेले पाच वर्ष मतदारांच्या प्रत्येक गावामध्ये, वाड्यामध्ये, त्यांच्या सुखात, त्यांच्या दुःखात मी हजर असतो. त्यामुळे माझ्यापेक्षा आग्रही मतदार आहे की निवडणूक केलं, वीस तारखेची निवडणूक ती जरी उद्या झाली तरी मतदार अतिशय आतुर आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये नक्कीच मला एक टक्क्याने मला शंभर टक्के विश्वास आहे की माझ्या उरण विधानसभेतला मतदार हा माझा मशाल चिन्ह आहे. या मशाल चिन्हावर बोट दाबून, एक नंबरला मशाल चिन्ह आहे, एक नंबरच्या मशाल चिन्हावर बोट दाबून मला विजयी करतील.
साहेब, आपल्या अ, उरण विधानसभेमध्ये एक अ, महाविकास आघाडीचेच आपले घटक पक्ष असलेले त्यांनी या ठिकाणी उमेदवार दिला, त्या उमेदवारामुळे आपल्याला कुठेतरी नुकसान होईल असं वाटतं का तुम्हाला?
नुकसान होईल असं मला बिलकुल वाटत नाही. जर तो माझ्यासोबत असता शेतकरी कामगार पक्ष, तर मी जवळजवळ पन्नास एक हजार मतांनी मी निवडून आलो असतो.
बरोबर.
पण आज तो माझ्यासोबत नाही, तरीसुद्धा माझा पक्ष shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि शरदचंद्र पक्ष, शरदचंद्र पवार यांचा एन सी पी पक्ष, त्याचबरोबर आप, छोटे छोटे घटक पक्ष हे सर्व माझ्यासोबत आहेत आणि ह्या सर्व पक्षांचा मतदान हा त्यांच्या मतदारांचा मतदान मलाच होणार आहे. त्याच्यामुळे अपक्ष शेतकरी कामगार पक्ष आला राहिला तरी मला अजिबात त्या गोष्टी चिंता नाही. दोन हजार चौदाला मी स्वतंत्र लढलो होतो आणि आता चोवीसला मी माझ्या मित्रपक्षांना सोबत घेऊन लढतो आहे. त्याच्यामुळे माझा विजय हा नक्की आहे.
या ठिकाणी अ, ते देखील जे तुमचे अ, अपक्ष तुमचे सहकारी होते एकेकाळी, ते देखील असं सांगतात की आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार आहात, अधिकृत उमेदवार.
हां.
आपण देखील अ, आपल्याला एबी फॉर्म देखील भेटलेला पक्षाकडून, आपण देखील महाविकास आघाडीचे उमेदवार आहात. इथलं मतदार जनता आहे ही थोडीशी कन्फ्यूज असेल तर त्याचं त्यांचं कन्फ्युजन आपण कशा प्रकारे दूर कराल?
महाविकास आघाडी म्हणजे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस, शरदचंद्र पवारचं एन सी पी, त्याचबरोबर इतर काय पक्ष आप असेल, तर हे सर्व पक्ष माझ्या बाजूने आहे. तर आता महाविकास आघाडीचा शेतकरी कामगार पक्ष म्हणतो की मी महाविकास आघाडीचेच आहे, त्यांच्याबरोबर कोणते पक्ष त्यांनी सांगावं. मी जर खोटं म्हणत असेल तर मीडियाने तसं मनोहर भोईर खोटं बोलते म्हणून सांगावं. महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मीच आहे, प्रीतम मात्र शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार आहे. आम्ही तीन ठिकाणी अलिबाग, पेण, पनवेल ह्या सीट आम्ही शेतकरी कामगार पक्षाला सोडल्या होत्या आणि उरण आमची होती. उरण आमचे असतानासुद्धा त्यांनी उमेदवार दिला, त्याच्यामुळे ते महाविकास आघाडीचं होऊच शकत नाही. महाविकास आघाडीचा उमेदवार मीच आहे.
आपण मग त्याच्यावरती आता ते देखील सांगतात की आम्ही महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत आणि तुम्ही देखील तर आहेत, तुम्हाला देखील पक्षाकडून एबी फॉर्म भेटला होता.
तुम्ही मी तुम्हाला सांगतो, निवडणूक आयोगाने महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मनोहर भोईर आहे असं इथल्या रिटर्निंग ऑफिसरला त्यांनी पत्रही दिलेलं आहे आणि त्या पत्रानुसार महाविकास आघाडीचा मीच उमेदवार आहे.
हां,
प्रीतम म्हात्रेंनी महाविकास आघाडीच्या नेत्यांचे फोटो टॅम्पलेटवर किंवा बोर्डवर लावलेले आहेत, ते सुद्धा निवडणूक आयोगाने काढायला सांगितलेले आहे.
अच्छा.
त्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार प्रीतम म्हात्रे होऊ शकत नाही. महाविकास आघाडीचा उमेदवार मनोहर भोईर उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena पक्षाचा आहे.
आता एक ज्येष्ठ आम्ही येताना काही लोकांशी चर्चा केली, इथल्या उरणमधल्या लोकांशी, तर तुमचं प्रेम असेल किंवा तुमचं कार्य असेल या ठिकाणी, त्यांचं असं म्हणणं होतं की यावेळेला उरण विधानसभेमध्ये मनोहर शेठ भोईरच चालतील आणि तेच विजयी होतील. जसं आम्ही भाजीवाल्यांशी बोललो, रिक्षावाल्यांशी बोललो, तर ह्याच्याकडे तुम्ही कसं हे करता?
हे सर्वसामान्य म मतदार जर माझ्याविषयी चांगलं मत असेल तर कारण अस त्याचं कारण हेच आहे की जो आत्ताचा आमदार आहे त्या आमदाराने कधी उरणचं ट्रॅफिकचा विषय आहे, उरणमध्ये आपण घुसल्यानंतर माझ्या घरापर्यंत यायला पंधरा वीस मिनटं लागतात.
बरोबर.
ह्या ठिकाणी नगरपालिकेचं जवळजवळ दहा वर्ष सत्ता आहे त्यांच्याकडे, अजून पाण्याचं थकबाकी भरपूर आहे, ती त्यांना देता येत नाही. इथलं आपण हे बघितलं तर घाणीचा साम्राज्य आहे, अनेक काही गोष्टी आहेत. त्यामुळे ह्या आमदारावर सर्वसामान्य जनता नाराज आहे आणि म्हणून त्या नार नाराजीचा मी फायदा असा म्हणणार नाही, पण मी आज तीस वर्ष सर्वसामान्यामध्ये मी वावरत असताना मी प्रत्येकाच्या अडीअडचणीला मी उपयोगी पडणारा माणूस आहे. माणसाने कधीसुद्धा सुखामध्ये आनंद व्यक्त करायला नाही गेला, पण दुःखामध्ये जाणं हे प्रत्येक मतदाराला त्याचा एक दिलासा वाटतो आणि त्या गोष्टी करणारे आम्ही आहोत. त्याच्यामुळे माझ्याविषयी कुठेही जा तुम्ही, मच्छी विक्रेत्याकडे जा, भाजी विक्रेत्याकडे जा, पानपट्टीवर जा, वडापावच्या टपरीवर जा, सगळीकडे माझ्याविषयी चांगलं मत आहे.
आता आपल्या जवळच असणारे यशस्वी शिंदे हा एक केस घडली पाठीमागच्या काळामध्ये, त्या केसनंतर इकडची जी काही महिला आहेत, मुली आहेत, ह्या असुरक्षित कुठेतरी त्यांना स्वतःला असं वाटतं, तर त्यांना तुम्ही काय आश्वासन द्याल की जर तुम्ही आमदार झालात तर त्यांच्या सुरक्षेसाठी काय असे नियोजन कराल या ठिकाणी?
आत्ताच्या महायुती सरकारने लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये योजना आणली. ती योजना किती चालेल हे तुम्हालाही माहिती आहे.
बरोबर.
पण आमची shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वतः त्यांची भूमिका आमच्या पक्षाची की लाडकी बहीणला सुरक्षितता द्या. तुम्ही कुठेही एस टी स्टँडवर असाल किंवा रेल्वे स्टेशनला असाल किंवा कुठेही अडचणीच्या ठिकाणी महिलांवर अत्याचार होतो आहे, तो अत्याचार थांबवण्याचं काम ह्या सरकारमध्ये होत नाही. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं मुलींना संरक्षण देणं हे सरकार या गोष्टीमध्ये फेल झालेले आहे. आमची स्वतःची भूमिका, आमच्या महाविकास आघाडीची भूमिका आहे की आमचं सरकार आल्यानंतर महिलांना आम्ही तीन हजार रुपये तर देणारच आहोत, पण त्यांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा आम्ही कटिबद्ध राहू.
आता आपण निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. वीस तारखेला निवडणूक आहे. उरण मतदारसंघातील जनतेला आपण काय आश्वासन, आवाहन कराल?
उरण मतदारसंघातील माझ्या जनतेला मी आव्हान करतो की वीस तारखेला मतदान आहे. माझी निशाणी मशाल आहे. माझी मशाल निशाणी नंबर एकला आहे. नंबर एकच्या समोर मशाल चिन्हावर आपण बोट दाबून मला भरघोस मताने विजयी करा, एवढं मी आपल्याला नम्र प्रार्थना करतो. Okay,
तर हे होते आपले उरण विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अ, manohar sheth bhoir साहेब. खूप खूप धन्यवाद वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
thank you, thank you.